सोनम रघुवंशी, खरं तर हे नाव आता भारतभर माहीत झाले ते तिच्या कृत्यामुळं. सोनम बेवफा आहे हे वाक्यापेक्षा तिनं जे काम केले ते अतिशय भयंकर आहे. ज्या प्रकारे थंड डोक्यानं तिनं आपल्या पतीचाच अगदी एकाच महिन्यात खून केला ते खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या बॉयफ्रेंडसाठी, राज कुशवाह या आपल्या बॉयफ्रेंडसाठी तिनं आपल्या पतीचा खून केला, जो विचारपूर्वक केला होता. पण लग्नाआधी हीच सोनम एका वर्मा नावाच्या व्यक्तीसोबत 100पेक्षा जास्त वेळा संपर्कात होती. म्हणजे तिला कॉल्स जास्त, ती त्या कॉलवर बोलत होती, 100पेक्षा जास्त वेळा त्यांचा संपर्क झाला. आणि तिचा बॉयफ्रेंड राज कुशवाह हा राजा रघुवंशीच्या अंत्यसंस्कारावेळी तिथं काय करत होता, या सगळ्याचेच खुलासे झालेत. त्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोनम रघुवंशी, जिचा विवाह राजा रघुवंशी याच्यासोबत झाला आणि महिन्याभरातच तिने आपल्या पतीचा खून केला. कुणासाठी? तर आपला बॉयफ्रेंड राजा कुशवाह याच्यासाठी. जेव्हा राजा रघुवंशीचा खून झाला त्याच्यानंतर ज्या अंत्यसंस्कार किंवा ज्या गोष्टी पार पडल्या तिथं तिचा बॉयफ्रेंड राज कुशवाह होता. CCTVमध्ये तो दिसतोय. पोलिसांनी देखील ही माहिती दिली आहे की जे खून झाला किंवा जो कट त्यांनी केला होता, जो प्लॅन त्यांनी आखला होता, त्याच्यावर संशय येऊ नये म्हणून त्या अंत्यसंस्कारात राजा कुशवाह हा सामील झाला होता, तिथं मदत करत होता. दुसरी गोष्ट जी मी उल्लेख केला की सोनम रघुवंशी लग्नापूर्वी संजय वर्मा नावाच्या व्यक्तीशी बोलत होती. 100 वेळा तिचे आणि त्याचे संपर्क झालेत, कॉल झालेत असं आपण म्हणू शकतो. तो कोण होता? तर तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचाच बॉयफ्रेंड राजा कुशवाह होता, ज्याच्याशी ती बोलत होती. त्यांना मुद्दामून आपलं नाव संजय वर्मा असं ठेवलं होतं, जेणेकरून उद्या काही कट कारस्थान समोर आलं तर आपली ओळख लपवली जाईल. मात्र पोलिसांच्या तपासात या सगळ्याच गोष्टी आता समोर आलेल्या आहेत. परत येणारे अपडेट आम्ही तुम्हाला सांगत जाऊ, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.